बैलगाडीच्या दोन्ही बैलाचा मृत्यू झालाय. शेतातील काम संपल्यानंतर बैलगाडीतून संध्याकाळी पती व पत्नी घरी परतत होते. यावेळी अचानक विद्युत पोललाच वीज प्रवाह रस्त्यावरील पाण्यात उतरला होता. याच दरम्यान रस्त्यांवरून जाणाऱ्या बैलगाडीच्या बैलांना विजेचा शॉक बसल्याने दोन्ही बैलांचा जागीच मृत्यू झालाय. मात्र प्रसंगावधान राखून पती व पत्नी यांनी बैलगाडीतून बाहेर उड्या मारल्याने त्यांचा जीव अपघातातून वाचलाय. ही घटना सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास जामखेड तालुक्यातील वाघा या गावात घडली. वाघा गावातील शेतकरी सुखदेव बबन बारसकर हे आपल्या पत्नीसह बैलगाडीतून सकाळी शेतात गेले होते. दिवसभर शेतातील काम आटोपून संध्याकाळी आपल्या घरी परतत होते. यावेळी पाऊस देखील सुरू होता. तसेच बैलगाडीतील गवताचे भारे टाकून पती पत्नी हे बैलगाडीतून आपल्या घरी येत असताना अचानक वाघा गावात एका लाईटच्या पोलचा वीज प्रवाह वीज प्रवाह पावसाने रस्त्यावर साठलेल्या पाण्यात उतरला होता. यावेळी बैलगाडी या पाण्यातून जात असतानाच बैलांना विजेचा धक्का बसल्याने बैलगाडीला जुंपलेल्या दोन्हीही बैलाचा जागीच मृत्यू झाला. तर प्रसंगावधान राखून बैलगाडीमध्ये गवताच्या वरती बसलेल्या पती पत्नी यांनी गाडीतून बाहेर उड्या मारल्याने त्यांचा जीव वाचला. Bureau report, news today twenty four, Jamkhed, Ahmednagar.